दिनांक सतरा जुलै रोजी सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे परभणी येथील बाजार जनावरांचा भरलेला होता. दरम्यान काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपली जनावरे विक्रीसाठी आणली. यावेळेस आलेल्या काही शेतकऱ्याचा
अं, हे ढोरं आणले आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजा एक अजून कोणी शेतकऱ्यांनी विचार नाही ना व्यापाऱ्यांनी विचार नाही. आज बजरंग दलच्या नावाने कोणी कोणी पण गाडी अडीत आहे. ते चा- बजरंग दलवाले आहेत का कोणते कोण आहेत ते ते सण क- कळत नाही. शेतकरी खता बियासाठी माल विक्रीला आणतो, त्याची माल आज खरेदीला कोणी नाही इथे बाजारात.
पन्नास हजार दिवस दहाला वीसला
पन्नास हजाराची वस्तू तुम्ही चाळीस हजाराला कोणी घेत नाही आज बाजारात. नाही अडवली, ज्यांनी समजा गाडी अडवली, समजा चाळीस हजाराचं जनावर असलं त्यांनी वीस हजार जागेवर वीस हजार खरेदी करून घ्या घ्या- घ्यायचं समजा. आमचं एवढंच म्हणणं आहे. तुम्ही अडवायला ना गाडी, तुम्ही स्वतः खरेदी करा आणि तुम्ही ढोरं ठेवा कुठं ठेवायची तर. फुकट गोशाळेमध्ये टाकून हे मतलब नाही ना असं.
रामराव निर्वळ, राहणार सोमठाणा. मी बैल आणले सकाळपासून, तर माझे बैल रस्त्यामध्ये तीन वेळेस अडवले. तुम्ही कुठं न्याले, कशासाठी न्याले, कशाला न्याले? तर माझ्याकडे आता चाऱ्याचा प्रश्न आहे. पाऊस पडणं टायमाला, तर मला सध्या पैशाची गरज आहे. शेतीला खर्चा, खत, बी, बियाणं असं काही खर्चासाठी मी बैल विकायला आणलेले आहेत. तर इथं मार्केटला जर आणले तर तुम्हाला सांगतो कोणी घ्यावायला नाही, काय नाही. व्यापारी म्हणते समजा आम्ही बंद केलेलं आहे, शेतकऱ्याचं गिराईक नाही पाऊस टायमाला नसल्यामुळे.
पाऊसच पण झाले.
आणि माझी दुबार पेरण झालेली आहे आणि प्रूफ आहे आमच्याकडं. आम्ही शेतकरी असून आम्ही दोनच बैल आणून बी आमच्या गाड्या पकडी देत.
शेतकरी असून दाखली असून
एवढं शेतकऱ्यांनी करा. ज्यांनी ज्यांनी आमची गाडी अडवली त्यांनी आम्हाला बैलाचा मोबदला देऊन आमचे बैल त्यांनी घेऊन जावे, ही आमची एवढी इच्छा आहे. कारण आम्ही मूळ मालक आहोत बैलाचे. आमच्याकडे समजा प्रूफ आहे, आम्ही दाखले आणू शकतो, काही देऊ शकतो. आधार कार्ड दाखवून बी आमची गाडी पकडी देत. पेडगावच्या अलीकडे एक झालेलं आहे.
पेडगावला एक आहे पुन्हा बोरगाव पाटी बी आहे ना.
हो, बोरगाव पाटी बी ती गाडी थांबलेली आहे. हो, आणि
हा, बोरगाव पाटी.
शेतकऱ्याला बी भेव झाले बैल आणायला.
तिथून नाही तर अलीकडे अलीकडे इशाराला आलं तरी गाडी पकडी देत.
हा,
स्वतःचे बैल असून काय
स्वतःचे बैल आहेत आणि दोनच बैल गाडीमध्ये.
पुन्हा मानव पुन्हा मानव रोड आहे पुन्हा.
हो, मानत रोडला गाडी पकडी देत.
हा.
हो.
एंट्री माग कोणी काही माग पुन्हा बाजारात आणण्यास आणस तर फार परेशानी करायची मग लोक. आता या कडब्याचा हे भाव झाला आहे चाळीस रुपयाला पेंडी इकडे वीस.
बाजार चालू राहू द्या.
हां, बाजार चालू असून काय उपयोग आहे, जनावर नाही असं आहे. असे लोक लोक कसे बाजार चालू होत नाहीत की.
वाहन धराधरी करायले.
ज्याला ऐकायचे त्याला ऐकायचं बी नाही, त्याला घेऊ घ्यायचं त्याला त्याला मिळणार.
हां हां, त्यालाही भेटेल झाले. पुन्हा आम्हाला विमा भ- भेटला नाही, कर्जमाफ करा फडणवीस साहेबांना आमची अशी त्याची म्हणणं आहे.
करायचं काय?
त्यामुळे एकीकडे शेतकरी राजा हा आर्थिकदृष्ट्या कमकुवत झाल्यानंतर ही बकाड जनावरे सांभाळायची कशी असा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर ठेवला. त्यामुळे ही जनावरे एक तर त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घ्यावा किंवा मग सरकारने तरी ही जनावरे घेऊन शेतकऱ्याला आर्थिक मोबदला देण्यात यावी अशी शेतकऱ्याकडून मागणी जोर धरत आहे. पुढील भाग हाच येतो की आता शासन प्रशासन यावर आता काय निर्णय घेते याकडे संपूर्ण पशुपालकांसोबत खाटीक समाजासोबतच संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकाचे लक्ष लागलेले आहे. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अली.
Audio Jungle. Audio Jungle.